मित्रांनो नमस्कार. वंजे गोट फार्म मध्ये विक्रीसाठी आहेत प्युअर बिटल टॉप क्वालिटी मध्ये दोन बोकड आणि शेळ्या पाठी पस्तीस नग आहे. पहा, सुरुवातीला दोन मधला हा एक बोकड पहा, बाकी पुढे पाहूयात. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी रुंदी, body structure, length, height, पंच फेस सर्व काही टॉप मध्ये. दोन दात लावलेले आहेत बोकडाने. उंची चौवेचाळीस इंच, कानाची लांबी सतरा इंच. टॉप क्वालिटी बीटल हा एक बोकड. यानंतर हा पहा दुसरा बोकड, याची पण क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम टॉप मध्ये. आदन बोकड आहे हा, हा दुसरा बोकड. आणि यानंतर शेळ्या आणि पाटी पस्तीस नग आहेत. या पहा, ही पहा शेळी मित्रांनो, अडीच महिने गाभण आहे ही शेळी, दोन ते अडीच महिने गाभण. यानंतर ही पहा, ही दुसरी शेळी, ही पाट आहे मित्रांनो, पहिला रोज चार दात, वेळेला चार पाच दिवस बाकी आहेत फक्त. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, पस्तीस नग आहेत शेळ्या आणि पाटी. यानंतर ही पहा, ही आदन पाट, अशा पाटी पण आहेत. पाहू शकता क्वालिटी एकदम टॉपमध्ये, फुल पंच स्पेसमध्ये, व्हाईट आईजमध्ये, कानाची लांबी रुंदी पहा. यानंतर ही पहा, ही शेळी चार महिने गाभण, सहा दात, टॉप क्वालिटी बीटल. पाहू शकता क्वालिटी, शेळ्या पाटी पस्तीस नग आणि दोन बोकड आहेत सुरुवातीचे, एकदम टॉपमध्ये. ही पहा, ही तीन महिने गाभण. आपल्याला पसंत पडेल ती शेळी पाट बोकड आपण खरेदी करू शकता. टॉप क्वालिटी बीटलमध्ये. हे पहा, ही दोन दात पाट, वेळेला फक्त चार पाच दिवस बाकी. अशा पाटी पण आहेत, पहिला रुपाटी चार पाच दिवस बाकी असणाऱ्या. काही आदंत आहेत, काही दोन दात, काही चार, काही सहा दात. ही पहा, ही तीन महिने गाभण, साडेतीन महिने गाभण, टॉपमध्ये. उंची आहे छत्तीस, सदोतीस, अडतीस इंच. ही पहा, ही एक तीन महिने गाभण आहे. ही पण काही वेळेला जवळ आलेले आहेत, काही तीन ते चार महिने गाभण आहेत शेळ्या पाटी, काही पहिल्या रुपाटी आहेत, काही दुसऱ्या तिसऱ्या वेळेच्या शेळ्या आहेत मित्रांनो. दोन दात, चार दात, सहा दात, एकदम टॉपमध्ये. वंजे गोट फार्म, झाडगाव, तालुका जिल्हा परभणी. संपर्क करण्यासाठी खाली स्क्रीनवर पाहू शकता आपण दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत वगैरे फोनवर सांगितली जाईल. टॉप क्वालिटीमध्ये शेळ्या पाटी पस्तीस नग आणि दोन बोकड एकदम टॉपमध्ये. तर नक्की संपर्क करा. धन्यवाद.